रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
भगवान बिरसा मुंडा यांचे 150व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी जळगाव, धुळे या जिल्ह्यातून स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलेला होता. यातून उत्कृष्ट गीत गायन स्पर्धेत अंशील मामा सोंगाड्या पार्टी, विकास विभागामार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धेत अंशील मामा आदिवासी सांस्कृतिक सोंगाड्या पार्टी केवडीपाडा यांची उत्कृष्ट गीत गायन स्पर्धेत विभागीय फेरीत निवड करण्यात आली आहे. त्यामुळे या सोंगाड्या पार्टीची नागपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे.
फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येचा तपास करण्यासाठी वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक म्हणजे SIT स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिले आहेत. या प्रकरणात विविध आरोप प्रत्यारोप होत असताना याचा तपास SITकडे देण्याची मागणी होत होती. त्या अनुषंगाने निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे आदेश दिले आहेत. जळगाव जिल्ह्यात यंदा अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादकांचे मोठे नुकसान झाले आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे उत्पादनात 25% घट आली होती. आता अवकाळीमुळे त्यात आणखी 10 टक्क्यांची भर पडली आहे. यामुळे जिल्ह्यातील एकूण कापूस उत्पादनात 35 टक्क्यांची घट होण्याचा अंदाज कापूस क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. जळगाव जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीसह पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या 3,55,978 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने 270 कोटी 92,65,000 रुपयांची मदतीच्या रकमेला मंजुरी दिली आहे. या नुकसानग्रस्तांना प्रति हेक्टर 10,000 रुपये म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहेत. शिरपूर तालुक्यात शुक्रवारी मध्य प्रदेशातील अवैध बियरचा मोठा साठा जप्त करण्यात आला. यात सुमारे 3,62,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. एका संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दोनपेक्षा अधिक अपत्य असलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढता येत नाही असा कायदा असताना अनेकजण दोनपेक्षा जास्तीचे अपत्य लपवण्याची शक्कल लढवतात. तसे आगामी निवडणुकांमध्ये होऊ नये यासाठी उचित उपाययोजना करण्याच्या सूचना राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला केली आहे.
धडगाव अक्राणी तालुक्यातील सावऱ्यादिगर कर्णापाणी पाडा येथील जादूटोणा करण्याच्या संशयातून घरात घुसून लोखंडी पाताच्या कुऱ्हाडीने तोंडावर वार करीत एकाला गंभीर जखमी करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nandurbar येथील देवगिरी विभागातर्फे बिरसा मुंडा कला संगम कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमातील विविध स्पर्धांचे पारितोषिक विजेत्यांना देण्यात आले.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज Nandurbar शहरात पोलीस विभागाच्या वतीने एक भारत श्रेष्ठ भारत या घोषवाक्याखाली भव्य एकता दौड आयोजित करण्यात आली. या दौडीमध्ये शेकडो नागरिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला, विद्यार्थी, खेळाडू तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी उत्साहाने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी उपस्थितांना एकतेची शपथ देत एकता दौडला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. गुन्ह्याच्या तपासात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल नंदुरबारचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक देऊन सन्मानित करण्यात आले आहे.
दोंडाईचा ते विकरण या महत्त्वाच्या 33 केव्ही वीज वाहिनीमध्ये वारंवार बिघाड होत असल्याने परिसरातील ग्राहक हैराण झाले आहेत. विजेच्या सततच्या खंडित पुरवठ्यामुळे चिमठाणे उपकेंद्राशी संलग्न गावांतील ग्रामस्थ त्रस्त झाले असून महावितरणच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ऐन दिवाळीच्या सणात आणि त्यानंतर आलेल्या अवकाळी पावसाने धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील मालपूरसह अनेक भागांतील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. हातातोंडाशी आलेले पांढरे सोने म्हणजेच कापूस पीक पावसामुळे अक्षरशः मातीमोल झाले आहे. कापूस वेचणीचा हंगाम सुरू असतानाच पावसाने हजेरी लावल्यामुळे काढणीवर आलेला संपूर्ण कापूस शेतात भिजला आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत साक्री धनेरी येथे बुधवारी मोहीम आयोजित करण्यात आली.
शहादा तालुक्यात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे सुमारे 850 हेक्टरपर्यंत विविध पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे.
एक दिवस एक साथ एक तास या घोषणेनुसार लोकांच्या सहभागातून गावाची स्वच्छता आणि विकास कामे करण्यात आली. गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे यांनी या मोहिमेची पाहणी करून अभियानाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले.
यात वाढ होण्याची शक्यता असून शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी केली आहे.
त्यांनी अंगणवाडी डिजिटलीकरण, वृक्ष दत्तक योजना, निर्मल ग्राम शौच खड्ड्यांची पाहणी केली.
केंद्र सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली तळोदा येथे उत्साहात पार पडला.
तसेच वृक्ष लागवड, परिसर स्वच्छता या कामांची देखील पाहणी करण्यात आली.
या कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक अमन जोहरी व त्यांच्या टीममार्फत करण्यात आले होते. यावेळी 250 लोकांना साहित्य वाटप करण्यात आले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नवापूर पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी या एकता दौड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ही एकता दौड 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता नवापूर शहरातील सिनियर कॉलेज येथून मोठ्या उत्साहात सुरू झाली. एकता, बंधुता, देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत अखंड भारताचे शिल्पकार भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त येथील जय सरदार वल्लभभाई पटेल फाउंडेशनतर्फे हजारो समाजबांधवांच्या उपस्थितीत आज भव्य सन्मान यात्रा काढण्यात आली. सरदार पटेल यांच्या जयघोषाने संपूर्ण शहादा शहर दणाणून गेले. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात निघालेल्या या रॅलीने सरदार पटेल यांच्या जीवनचरित्रावरील देखावे, विविध कलाकुसरीने नटलेले देवीदेवतांचे सजीव देखावे, ऑपरेशन सिंदूरवरील झाकी आदी देखावे पाहण्यासाठी पंचक्रोशीतील विविध जाती धर्मातील महिलांसह नागरिकांनी गर्दी केली होती.
Nandurbar शहरातील जय हिंद इलेक्ट्रॉनिक्समध्ये चोरट्याने चोरी केली आहे. रोकडसह चांदीचे कॉईन, 36,000चा ऐवज लांबविला आहे. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जय हिंद इलेक्ट्रॉनिक्समध्ये 3 वर्षात ही तिसरी चोरी झाली आहे. तिन्ही वेळा चोरट्याची चोरी करण्याची पद्धत सारखीच असल्याचे सीसीटीव्हीत कैद चित्रीकरणावरून दिसून येते. सहारा क्रेडिट कॉर्पोरेशन ऑफ सोसायटीमध्ये नियमित भरणा केल्याच्या खोट्या पावत्या देऊन एकाची 2.5 लाख रुपयांत फसवणूक झाल्याची घटना Nandurbar येथे घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील शासकीय रुग्णालयातील मृत्यूदर कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, असे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. सेंट जॉर्ज रुग्णालयात मृत्यूदर वाढीची वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ यांनी गांभीर्याने दखल घेऊन याविषयी तातडीच्या बैठकीचे आयोजन केले. शहादा तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार रविशेठ राजपूत यांची संवाद यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटातील सर्व गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी करण्याकरता पतीकडून आधार कार्ड मागितल्याच्या कारणावरून पत्नीला मारहाण केल्याची घटना तळोदा तालुक्यातील चिनोदा येथे घडली. या प्रकरणी पतीविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संजय राऊत यांच्या प्रकृतीत गंभीर स्वरूपाचे बिघाड झाले आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या आजारावर मात करण्यासाठी त्यांना गर्दीत न जाण्याचा तसेच बाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आला आहे. त्यामुळेच पुढचे काही महिने त्यांना कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेता येणार नाही. खुद्द संजय राऊत यांनीच एक्स या समाजमाध्यमाद्वारे त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती दिली आहे. संजय राऊत यांनी आपल्या पोस्टमध्ये सर्व मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांना उद्देशून एक पत्र लिहिले आहे. या पत्रात आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केले, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचे समोर आले आहे. माझ्यावर उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन, असे राऊत यांनी सांगितले आहे. जावई एअरफोर्समध्ये अधिकारी आहेत, ते आपल्या मुलाला नोकरीला लावून देतील असे आमिष दाखवून महिलेची 7,85,800 रुपयांत फसवणूक केल्याप्रकरणी नाशिकच्या एकाविरुद्ध Nandurbar शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरखेडी येथे उमटी रस्त्यावर वरखेडीचा बोरीपाडा येथे महिंद्रा पिकअप वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली. 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास वरखेडी ते उमटी रस्त्यावर वरखेडीचा बोरीपाडा येथे घडली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.